नमस्कार मंडळी, काय बघितल्या बघितल्या तोंडात घालावीशी वाटतीये ना, अशी ही rasrashit balushahi अगदी कमी वेळात आणि अगदी परफेक्ट कशी बनवायची ते आपण आज बघणार आहोत. तर इथे आपण एक किलो मैद्याच्या प्रमाणात ही baalushahi करून बघणार आहोत. तर त्यासाठी प्रथम इथे आपल्याला एक किलो मैदा घ्यायचा आहे, त्यामध्ये पाव चमचा मीठ घ्यायचा आहे व एक चमचा खाण्याचा सोडा घ्यायचा आहे. खाण्याचा सोडाऐवजी तुम्ही यामध्ये बेकिंग पावडरचाही वापर करू शकता, पण त्याचं प्रमाण थोडंसं कमी घ्यायला लागतं. तर इथे मी एक किलो मैद्याला पाव किलो तुपाचा वापर करणार आहे, म्हणजेच जवळपास आपण इथे दोन वाटी तूप घेणार आहोत. व हे तूप घटसर असेल तर ते चांगलंच, कारण की हे घटसर तूपच व्यवस्थित असं मिक्स होतं व ते तूप पिठाला असं घासल्यानंतर हे असं पीठ आपलं छान असा उंडा तयार होतो. आता यामध्ये आपल्याला एक ते दीड वाटी दही टाकून हे दही पण असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व हे दही मिक्स झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून जस्ट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला कणकेप्रमाणे याला मळून घ्यायचं अजिबात नाही आहे. हलक्या हाताने हे मिक्स केलेलं पीठ आपल्याला आता अर्ध्या तासासाठी असंच झाकून ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे पाक तयार करून घेणार आहोत. तर एक किलो मैद्याच्या प्रमाणाला आपल्याला जवळपास एक किलो साखर लागते, म्हणजे जवळपास चार ग्लास साखर मी इथे घेतलेली आहे व दोन ग्लास पाणी ॲड करून याचा आपल्याला छान पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक तयार करताना यामध्ये थोडंसं दूध ॲड करून यावरची मळी तुम्ही काढून टाकू शकता, जेणेकरून त्यातली सर्व घाण निघून जाते. आता इथे आपला पाक जवळपास रेडी झालेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता हा पाक आपण चेक करत असताना जेव्हा आपण एखादा ड्रॉप खाली टाकतो तेव्हा तो ड्रॉपचा थ्रेड किंवा तार अशी परत वरती ओढली जाते, तेव्हा समजायचं की आपला हा पाक परफेक्टली रेडी झालेला आहे. आता या झाकून ठेवलेल्या पिठाला आपल्याला अजिबात मळून घ्यायचं नाही आहे. इथे आपल्याला याला फक्त असं थोडं थोडं करून पार्ट्स बाजूला करून घ्यायचे आहेत. आता हे छोटे छोटे पार्ट्स आपल्याला एकमेकावर ठेवत असे त्याचे लेयर्स बनवून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण बनवलेल्या बालुशाहीला असे छान लेयर्स येतील. आता इथे तुम्ही पाहू शकता, तिथे मी दोन ते तीन पार्ट्स असे घेतलेले आहेत व एकमेकावर ठेवून त्याचे आपण असे रोल्स बनवून त्याला छोट्या छोट्या पोर्शनमध्ये कट करून घ्यायचं आहे व त्या पोर्शनचे आपल्याला परत छोट्या छोट्या baalushahi तयार करून घ्यायच्या आहेत. आता इथे तुम्ही पाहू शकता, हे असे आपले लेयर्स तयार झालेले आहेत. ही पद्धत मी फक्त आपल्या baalushahi खस्ता होण्यासाठी म्हणजेच खुसखुशीतपणा जास्त येण्यासाठी मी याचा वापर करणार आहे.
याचा आकार तुम्ही कमी जास्त करू शकता. तुमच्या baalushahi जर तुम्हाला मोठ्या करायच्या असतील तर तुम्ही याचे मोठे मोठे काप करून पण घेऊ शकता. आता इथे मी छोट्या छोट्या baalushahi तयार करून घेणार आहे. अशा प्रकारे इथे मी एक दहा ते बारा baalushahi तयार करून घेतलेल्या आहेत. आता या आपल्याला तळताना अगदी मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातील. आता इथे तुम्ही पाहू शकता, जेव्हा आपण baalushahi तेलामध्ये सोडतो तेव्हा त्या अगदी तळाला जाऊन बसतात, पण जेव्हा खाल्ल्या साईडने ते व्यवस्थित तळलं जातं तेव्हा त्या अशा फुलून वरती येतात. तेव्हा आपल्याला त्या पलटून घ्यायच्या आहेत व दोन्ही साईडने अगदी खस्ता baalushahi होईपर्यंत आपल्याला याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. याला कमीत कमी चार ते पाच मिनिट व्यवस्थित तळू द्यायचं आहे, जेणेकरून आतलाही भाग व्यवस्थित तळला जाईल. आता इथे तुम्ही पाहू शकता किती व्यवस्थित याला लेयर्स आलेले आहेत ते. अशा प्रकारे बालुशाहीला लेयर्स आल्या तर पाकसुद्धा अगदी व्यवस्थित मध्ये मुरला जातो. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या baalushahi आता तळून रेडी झालेल्या आहेत. याला आता आपल्याला पाकामध्ये टाकून घ्यायचं आहे. पाकामध्ये टाकताना याला पाक थोडासा कोमटच असला पाहिजे, जेणेकरून पाक व्यवस्थित मुरला जाईल व baalushahi तुम्ही तेलातनं काढल्यानंतर डायरेक्ट पाकात टाकली तरी चालेल. आता या सर्व baalushahi आपल्या काढून झालेल्या आहेत. या baalushahi आपल्याला आता पाकामध्ये ॲड करायच्या आहेत. इथे ऑलरेडी मी एक बालुशाहीचा घाणा आतमध्ये टाकलेला होता. हा व्यवस्थित पाक मुरून झालेला आहे त्यामध्ये. आता हा दुसरा घाणा पण मी यामध्ये टाकून घेणार आहे व याला पंधरा ते वीस मिनटं यामध्येच टाकून ठेवणार आहे, जेणेकरून पाक व्यवस्थित आतपर्यंत मुरला जाईल. एक वीस मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता अशी baalushahi आपली छान rasrashit अशी तयार होते. आता ही baalushahi आपण चाळणीमध्ये काढून ठेवणार आहोत, जेणेकरून जो एक्स्ट्रा पाक असतो तो खाली उतरतो व baalushahi छान अशी सुकली जाते. आता इथे तुम्ही पाहू शकता आपली परफेक्ट baalushahi रेडी झालेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमची baalushahi कशी झाली ते नक्की कमेंट करून कळवा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.